The news line, अचूक वेधक.
कृष्णा इन्स्टिट्यूट ऑफ न्यूरोसायन्सच्या वतीने आणि कृष्णा न्यूरोसर्जरी कोच यांच्या सहकार्याने कृष्णा विश्वविद्यापीठ न्यूरोकॉन 2024 आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेत जगभरातील 150हून अधिक मेंदू विकार तज्ज्ञ तसेच न्यूरोसर्जन तज्ज्ञ सहभागी झाले आहेत. डॉक्टर लुईस बोर्बा यांच्या हस्ते व कुलपती डॉक्टर सुरेश भोसले यांच्या अध्यक्षतेखाली दीपप्रज्वलन करून या परिषदेचे उद्घाटन करण्यात आले. व्यासपीठावर कुलपतींचे प्रधान सल्लागार डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा, शैक्षणिक व मानांकन विभागाचे प्रधान सल्लागार डॉक्टर प्रवीण शिंगारे, कुलगुरू डॉक्टर नीलम मिश्रा, मुंबईतील लीलावती हॉस्पिटलचे न्यूरोसर्जन डॉक्टर अतुल गोयल, कुलसचिव doctor M. V. Ghorpade, Krishna institute of न्यूरोसायन्सचे संचालक डॉक्टर आईप चेरियन, प्राचार्य डॉक्टर जी. व्ही. रामदास उपस्थित होते. दरम्यान याप्रसंगी डॉक्टर आईप चेरियन, कोडेश्वरम एम. आणि JKBC Parthiban लिखित "A Practical Manual for Cisternostomy" या पुस्तकाचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाला कृष्णा महिला औद्योगिक संस्थेच्या संस्थापिका सौ उत्तरा भोसले, सौ गौरवी भोसले, श्री विनायक भोसले, कृष्णा वैद्यकीय विज्ञान विभागाचे अधिष्ठाता डॉक्टर युगंधरा कदम, दंतविज्ञान विभागाचे अधिष्ठाता डॉक्टर शशिकिरण ND, फिजिओथेरपीचे अधिष्ठाता डॉक्टर जी वरदराजलू, नर्सिंग विज्ञानच्या अधिष्ठाता डॉक्टर वैशाली मोहिते, अलाइड सायन्सचे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश पठाडे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर आईप चेरियन यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. ज्योत्स्ना गांधी यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर MV. Ghorpade यांनी आभार मानले.
The news line, अचूक वेधक.